हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. माझ्याकडे हे काही बांगड्यांचं कलेक्शन आहे. माझ्याकडे कोणत्या बांगड्या आहेत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. फ्रेंड्स, या डायमंडच्या अतिशय सुंदर अशा बांगड्या आहेत. पीच कलरमध्ये आहे, यावर डायमंड आहे. व्हाईट आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे सुंदर असं. त्यानंतर या ऑरेंज कलरच्या काचेच्या अतिशय सुंदर अशा बांगड्या आहेत. या गोल्डन कलरमध्ये आहे. यावर मण्यांची छान अशी सुंदर डिझाईन आहे. या सुद्धा अतिशय सुंदर अशा आहे. यावर गुलाबाच्या फ्लॉवरचं छान असं वर्क केलेलं आहे. या सुद्धा अतिशय सुंदर अशा बँगल्स आहे. गोल्डन कलरमध्ये आहे. या मल्टी कलरच्या आहेत. फ्रेंड्स, या डायमंडच्या बांगड्या आहेत. अतिशय सुंदर डायमंड चमकत आहे याचे, अशा प्रकारे सुंदर आहे. हाय फ्रेंड्स, आता मी माझ्याकडचे तुम्हाला मी सिंगल कडे दाखवत आहे. हे हातात घालायला अतिशय सुंदर सिंगल कडे आहे. एक एक बांगडी हे सुद्धा सुंदर आहे गोल्डनमध्ये. हे पण गोल्डनमध्येच आहे. हे सिल्वरमध्ये आहे. सुद्धा मल्टी कलरमध्ये सुंदर अशा आहेत. हे रेड आणि येलो ग्रीन कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे. सुद्धा अतिशय सुंदर अशा आहे. हे हातात घालण्यासाठी सिंगल असं सिल्वरमध्ये कडं आहे. त्यानंतर हे पण एक सिंगल असं कडं म्हणून बँगल आहे. त्यानंतर महाकालची सुंदर अशी एक कडं आहे. महाकालचं हे गोल्डन आणि पिंक कलरमध्ये सुंदर असं हे कडं आहे. तर फ्रेंड, कशा वाटल्या तुम्हाला माझ्या सर्व हे बांगड्या? तुम्हाला जर माझ्या ह्या बांगड्या आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.